नमस्कार मित्र हो, मी संजय गुरव. आपलं Vidya EduCare या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ S Y B A या या एस वाय बी एमधील मानसशास्त्र मानसशास्त्रातील पेपर दोनशे सोळा मी आणि माझे वर्तन या पुस्तकातील पुस्तक नंबर एक घटक तीन संवेदन स्वरूप संवेदन संघटनांची तत्वे या घटकाचा आज आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आज आपण अभ्यास करणार आहोत. यातील येणाऱ्या संकल्पना आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचाल त्यावेळी तुम्ही तुम्हाला ने नक्कीच त्या पुस्तकातील संकल्पना समजून घेण्यास ह्या व्हिडिओचा, ह्या लेक्चरचा फायदा होईल. त्या त्यापूर्वी घटक सु अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, विद्या एज Vidya EduCare या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा चॅनल पोचवा, जेणेकरून त्यांनाही या अभ्यासाचा फायदा होईल, या लेक्चरचा फायदा होईल. तर वेळ न घालवता आपण या घटकाला सुरुवात करूया. पाहूया या घटकामध्ये काय काय दडलेलं आहे. या मानसशास्त्राच्या ह्या अभ्यासक्रमात हा घटक काय म्हणतोय. संवेदन, मानसशास्त्रात संवेदनाचं स्वरूप काय आहे, संवेदना ही संकल्पना काय आपल्याला शिकवते मानसशास्त्रामध्ये, चला तर पाहूया. संवेदना म्हणजे काय? ओके, संवेदन परसेप्शन म्हणजे समजून घेणे. एखादी गोष्ट समजण्याची क्रिया म्हणजे परसेप्शन म्हणजे समजून घेणे. बाह्य जगातील वस्तू, घटना यांच्या मनात एकसंध व अर्थपूर्ण चित्र तयार होणे. म्हणजे बाह्य जगातील ज्या गोष्टी आपण ज्ञानेंद्रियांनी सम वेदन करून घेतो, ज्या गोष्टी आपल्याला माहिती येते आपल्या ज्ञानेंद्रियाद्वारे ज्या माहिती आपल्याला मिळ मिळते त्या मिळालेल्या माहितीचं चित्रीकरण करणं, संवेदन करणं, त्या समजून घेणे, त्याला संवेदन असं म्हटलेलं आहे. याचं स्वरूप कसं आहे संवेदनाचं? संवेदन ही एक सक्रिय प्रक्रिया आहे. यात मन, इंद्रिय व आणि अनुभव या तिघांचा सहभाग होतो. संवेदन ही कशी प्रक्रिया आहे? सक्रिय प्रक्रिया आहे. यात आपल्या ज्ञानेंद्रियांचा अनुभव, ज्ञानेंद्रिय आणि अनुभव यांचा या तिघांचा सहभाग होत होतो. मन, इंद्रिय आणि अनुभव या तिघांचा सहभाग झालेला दिसून येतो. उदाहरणार्थ एका झाडाला बघून हे आंब्याचे झाड आहे असे ओळखणे. संवेदन म्हणजे काय की एखादी झाडाचं उदाहरण घेऊया. आपल्याला दुरून ते झाड दिसतंय, झाड दिसतंय हे वेदन आहे, पण ते कोणत्या कोणतं झाड आहे, कोणत्या फळाचं झाड आहे, कसलं झाड आहे ह्याची आपल्याला समज होत नाही. ते जवळ जाऊन आपण ज्यावेळी पाहतो त्यावेळी त्या त्या आंब्याचं झाड, आंबे लागलेले दिसतात, आंब्याचे पानं दिसतात, त्यावरून आपण ते ओळखतो की आपल्याला समज येते की ते आंब्याचं झाड आहे. मग ते फक्त झाड नसून जी आपल्याला समज आलेली आहे जी समज आलेली आहे की ते आंब्याचं झाड आहे, ही जी समज आहे त्याला संवेदन म्हणते, संवेदन त्याला संवेदन म्हटलेलं आहे. त्या सम समजण्याच्या क्रियेला संवेदन म्हटलेलं आहे. ओके, म्हणजे त्या ओळखीला, ज्या गोष्टी आपण ओळखतो त्या ओळखीला, त्या ओळखण्याच्या क्रियेला, त्या समजण्याच्या क्रियेला संवेदन म्हटलेलं आहे. वेदन, वेदन काय, संवेदनाची अगोदरची जी पायरी आहे, अगोदरची क्रिया ती सेन्सेशन, वेदन आहे. तर ही वेदनाची क्रिया आपण काय बघूया, वेदन नेमकं काय आहे, ही संकल्पना काय आहे ती समजून घेऊया. इंद्रियांच्या माध्यमातून मिळणारा प्राथमिक अनुभव म्हणजे वेदन होय. आपल्या इंद्रियांना जो प्राथमिक अनुभव मिळतो त्याला वेदन म्हटलेलं आहे. त्या वेदनामध्ये ते ओळख नसते, समज नसते, त्या गोष्टींची समज नसते, फक्त आपल्याला जाणीव होते ती गोष्ट आहे काहीतरी, आणि ती ज्यावेळी आपल्याला समजते ती नेमकी गोष्ट कोणती आहे त्यावेळी ते संवेदन होतं. सुरुवातीची पायरी आहे ती आहे वेदनाची पायरी आहे. इथे आपण वेदनाची गोष्ट करतोय. जे आपल्या इंद्रियांना जो प्राथमिक अनुभव मिळतो त्याला आपण वेदन म्हटलेलं आहे. वस्तू किंवा घटनांचा थेट साधा अनुभव असतो. या क्रियेमध्ये कसं वस्तूंचा थेट आणि साधा अनुभव असतो घटनांचा. त्या घटा कसल्या, घटना कसल्या, वस्तू कसल्या ह्याची पूर्णपणे समज नसते. ज्यावेळी आपल्याला पूर्णपणे समज येईल त्यावेळी ते संवेदन होईल. जसं की पाण्याला पाहिलं, पाणी दिसतंय पण ते गरम आहे, थंड आहे. ज्यावेळी तुम्ही त्या त्याला हात लावाल त्यावेळी तुम्हाला समज येईल की ते गरम पाणी आहे, मग त्याला आपण म्हणू गरम पाणी आहे किंवा ते थंड पाणी आहे. पण वेदन काय, आपल्या डोळ्यांना ते पाणी दिसतंय, ती वे वेदनाची क्रिया काय, पाहण्याची क्रिया जी होते ती प्राथमिक जो आपल्याला माहिती मिळालेली आहे ती काय आहे, वेदनाची क्रिया आहे. ते पाणी आहे हे आपल्याला प्राथमिक माहिती मिळाली आहे, पण ते पाणी नेमकं कसं आहे, ज्यावेळी तुम्ही त्या पाण्याला हात लावणार त्यावेळी ते गरम आहे, थंड आहे. जे थंड आणि गरम हे वैशिष्ट्य आपल्याला कळलेलं आहे त्या पाण्याबद्दलचं, त्याला संवेदन म्हटलेलं आहे. ती संवेदनाची क्रिया आहे. संवेदनाच्या अगोदरची जी क्रिया होते त्याला वेदनाची क्रिया म्हटलेलं आहे. आता पुन्हा संवेदन आलं बघा, की संवेदन वेगवेगळ्या वेदना एकत्र करून वस्तू किंवा घटनांचे अर्थपूर्ण आकलन करणे म्हणजे संवेदन होय. आता आपल्या इंद्रियांना प्राथमिक जो अनुभव मिळतो बाहेर बाहेरील गोष्टींचा, त्या गोष्टींचा त्या एकत्रित त्या वेदनांचा एकत्रित करून वस्तू किंवा घटनांच्या त्या गोष्टी ज्या वेदना होत आहेत आपल्याला बाहेरून, त्यांचं आपण एक अर्थपूर्ण आकलन करतो, त्यांना एक ओळख देतो त्या गोष्टींना, जे आपल्याला माहिती मिळालेली आहे, प्राथमिक प्राथमिक माहिती जी मिळते वेदनाद्वारे, त्या सगळ्या वेदनांना एकत्र करून त्या त्यांना अर्थपूर्ण आकलन करून त्यांना एक ओळख देतो. त्या आकलन आकलन करणे म्हणजे काय, संवेदन होय. मग अनुभव यात मन, अनुभव, संस्कार यांच्या मदतीने बाह्य जगाचे एकसंध चित्र मनात निर्माण करणे. मग काय की मन, अनुभव आणि संस्कार जे आहेत यांच्या मदतीने जे बाह्य जगाचे जे काही आपल्याला वेदन होत असतं त्यांचं एकसंध चित्र करून मनात निर्माण करणे आणि त्या त्या गोष्टींना आपण ओळख देणे, समजून घेणे, त्याला संवेदन म्हटलेलं आहे.
केवळ गोड वास, लाल रंग, गोलसर आकार एकत्र करून हे सफरचंद्र आहे असे जाणवणे. की ते फळ, एखादं फळ पाहिलं की नुसतं ते फळ, फळाची क्रिया काय, वेदनाची क्रिया आहे, पण ते फळ नेमकं कोणतं आहे, मग ते ते फळाचा आकार, त्याचा स्वाद, त्याचा सुगंध आपण जाणवला, महसूस केला तर त्याला ते फळ सफरचंद्राचं फळ आहे हे आपल्याला समज येतं, ते संवेदन येते. त्या संवेदनाची क्रिया ही अशी होते. आपण त्या वस्तूला, त्या गोष्टीला ओळख देतो किंवा ती गोष्ट समजून घेतो, त्याला संवेदन म्हटलं आहे. संवेदन प्रक्रियेचे विश्लेषण दिलेलं आहे. आदायक प्रक्रिया, रिस्पेक्टिव्ह रिस रिसेप्टिव्ह प्रोसेस, इंद्रियां इंद्रियां इंद्रियांद्वारे बाह्य उत्तेजना स्वीकारणे. ओके, आपल्या इंद्रियांनी बाह्य उत्तेजना स्वीकारली जाते. वस्तू घटनेचा पहिला थेट अनुभव होतो पहिला सुरुवातीला. वेदनाची क्रिया होते पहिले, डोळ्यांनी फुलांचा रंग दिसणे. पहिली क्रिया होते आदायिक प्रक्रिया, म्हणजे ते पहिला बाह्य गोष्टींचा थेट अनुभव आपल्याला कळतो, वेदनाची क्रिया होते. नंतर मग एकीकरण प्रक्रिया होते, इंटिग्रेटिव्ह प्रोसेस होतो, वेगवेगळ्या वेदना एकत्र करून अर्थपूर्ण अनुभव बनवणे. मग ह्या ज्या वेदना झालेल्या आहेत त्या एकत्र करून त्यातून एक समज तयार होते किंवा ओळख तयार होते किंवा एक अर्थपूर्ण असं अनुभव तयार होतो. रंग, वास, आकार. उदाहरण यातून फूल, फुलाचा एक अनुभव तयार झाला. उदाहरण घेत आहे की रंग, वास, आकार यातून एक अनुभव तयार झाला, तो आहे फूल. फुला फूल ही संकल्पना तयार झाली. मग फुलाचा एक आपल्याला ह्या ज्या वेदना आहेत, रंग, असा आकार, वास हे वेदना आहेत, त्यांचा एकत्रितपणे अनुभव म्हणजे फूल. फुलाची ही संकल्पना तयार झाली. मग आपण त्या वस्तूला फुले म्हटलेलं आहे. हे संवेदन तयार झालेलं आहे, समज तयार झालेली आहे. प्रतिकारात्मक प्रक्रिया, सिलेक्टिव्ह प्रोसेस, असंख्य उत्तेजनातून आवश्यक उत्तेजनाची निवड करणे. जे बाहेरील आपल्याला असंख्य उत्तेजन मिळतात, असंख्य वेदना मिळतात, वेदन होत आहे, त्यातून आपल्याला निवडक निवड उत्तेजनाची आवश्यक ज्या गरजेच्या आहेत त्यांचीच निवड करणे, त्याच उत्तेजनांची, त्याच वेदनांची निवड करणे. उदाहरणार्थ गोंगाटी शिक्षकाचा आवाज ऐकणे. प्रतिकारात्मक प्रक्रिया काय म्हणते, सिलेक्टिव्ह, ज्या बाहेरील बरेच उद्दीपक काम करत आहेत, आपलं लक्ष वेधून घेत आहेत, त्यातलं आपल्याला जे गरजेचं उद्दीपक आहे तिकडेच आपलं लक्ष केंद्रित करणे. ओके, म्हणजे गोंगाटातही आपण शिक्षक शिक्षकांचा आवाज ऐकतो. उदाहरणार्थ आता मी तुम्हाला लेक्चर देतोय, ते तुमच्या अवतीभोवती पण बऱ्याच गोंगाट असेल, आवाज असेल, त्यातूनही त्या गोंगाटाला तुम्ही बाजूला सारून तिकडे दुर्लक्ष करून माझ्या आवाजाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करताय, माझा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करताय, ते ह्याला प्रतिकारात्मक प्रक्रिया म्हटलेलं आहे. असंख्य उत्तेजनातून आवश्यक उत्तेजनाची निवड करणे. भावनात्मक प्रक्रिया, अफेक्टिव्ह प्रोसेस, संवेदन प्रक्रियेत भावना व मनोवृत्तीचा सहभाग.
ओके, संवेदन प्रक्रियेमध्ये जी संवेदन प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये भावना आणि मनोवृत्तीचा पण सहभाग असतो. त्याशिवाय आपल्याला गोष्टी समजणार नाहीत. एखादी गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्यामध्ये भावना आणि मनोवृत्ती असणं फार गरजेचं आहे. ते जर नसेल तर ती गोष्टीचं आकलन होणार नाही आणि त्या गोष्टीला समज होणार नाही आणि त्याला आपण एक ओळख देणार नाही, ती संकल्पना तयार होणार नाही. उदाहरणार्थ आवडते गाणे ऐकताना आनंद वाटणे. साहजिकच जर तुमच्यामध्ये भावना आणि ह्या नसतील तर तुमच्या गाणं ऐकून त्यातल्या स्वर किंवा त्यातले जे भावना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून तुमच्यामध्ये भावना असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या भावना प्रकट होतात. एखादं गाणं ऐकलं की तुम्हाला आनंद होतो, मग ते भावनात्मक प्रक्रिया आहे. संवेदनावर परिणाम करणारे घटक, जे संवेदन ही प्रक्रिया आहे त्याच्यावरती परिणाम करणारे कोणते कोणते घटक आहेत त्यांचा इथे विचार केलेला आहे. संवेशाचा परिणाम, इंद्रियांची कार्यक्षमता, संवेदन अधिक किंवा कमी होते. काही काही वेळेस काय होतं, जी संवेदन प्रक्रिया प्रक्रिया आहे ती अधिक होऊ शकते किंवा कमी होऊ शकते. कमी झाली तर ते त्या गोष्टीचं आपल्याला आकलन होणार नाही. त्या ज्या वेदना आहेत त्या वेदनांचं आपण वे एकत्रित करून ते आकलन होणं किंवा तो समज, तो ओळख, त्या वस्तूचा अनुभव जो आहे तो बरोबर होणार नाही. कधी कधी जास्त होईल. आता इथं काय दिलेलं आहे की डोळ्यांचा त्रास असल्यास दृश्य संवेदन कमी होते. ऑफकोर्स तुम्हाला जर जर व्यवस्थित दिसत नसेल, ब्लर दिसत असेल तर तुम्ही ती गोष्ट ओळखू शकणार नाही, त्या गोष्टीचं तुम्हाला संवेदन होणार नाही. फक्त तिथे काहीतरी आहे एवढंच तुम्हाला जाणीव वेदन होईल, पण ते नेमकं काय आहे याचं तुम्हाला संवेदन होणार नाही. म्हणून संवेशाचा परिणाम असा म्हणतो. पूर्वानुभव व पूर्वसंस्कार, आधीचे अनुभव व सवयी संवे संवेदनावर परिणाम करतात. आधी कुत्र्याने चावले असल्यास परत कुत्रा दिसला की भीती वाटते. आता हे कसं, जर तुम्हाला अगोदर काही अनुभव आला असेल, कुत्रे चावतात किंवा त्या भागामध्ये गेल्यानंतर तेथील जो कुत्रा आहे तो चावतो, हे जर तुम्हाला अगोदर समज असेल त्या ठिकाणाची, त्या कुत्र्याची, तर तिथे गेल्यानंतर निश्चितच तुमच्या मनामध्ये आपणहूनच भीती निर्माण होते त्या कुत्र्याची आणि तुम्हाला त्या कुत्र्याची भीती वाटू लागते. ती हे पूर्वीचे जे अनुभव आहेत किंवा सवयी आहेत त्याच्यावरून संवेद जे संवेदनावर परिणाम करतात. त्याचं उदाहरण इथे दिलेलं आहे. कुत्र्याने आधी कुत्र्याने चावले असलं परत कुत्रा दिसला तर भीती वाटणे, कारण की आपल्याला कुत्रा चावल्याचा अगोदर अनुभव आलेला आहे, हे संवेदन अगोदर झालेलं आहे, म्हणून तो ते पूर्वानुभव पुन्हा संवेदनावरती परिणाम करतात. संदर्भाचा परिणाम, वस्तू कोणत्या संदर्भात दिसते त्यावर तिचा अर्थ बदलतो. ओके, पांढरा रंग शांततेचा प्रतीक, रुग्णालयात आजाराची आठवण. म्हणजे वस्तूचा त्याच्या संदर्भावरून त्याचा अर्थ बदलतो. आता एक वाक्य मी तुम्हाला सांगतो की प्रमोद वर चढा. आता तुम्हाला कळेल की नेमकं काय, प्रमोद वर चढा की प्रमोदला वर चढण्यासाठी सांगतात. या वाक्यात दो ह्या वाक्यात दोन अर्थ आहेत. आता हे वाक्य कोणत्या अर्थाने घ्यायचं ते तेथील संदर्भ आणि तिथली परिस्थिती तुम्हाला सांगू शकेल. जर प्रमोद हा दहीहंडीत भाग घेत असेल तर साहजिकच प्रमोदवर चढण्याची क्रिया तुम्ही सांगत आहात की बाबा इथे कोणीतरी प्रमोदवर वरती दहीहंडीवरती चढण्याची क्रिया सांगते, म्हणजे प्रमोदवरती चढण्याची चढावयास सांगत आहे. पण जर प्रमोद बस स्टँड किंवा रेल्वे रेल्वेच्या इथे उभा असेल तर प्रमोदवर चढा किंवा प्रमोदला सांगण्यात येतं की तुम्ही बसमध्ये चढा किंवा बसवरती चढा किंवा प्रमोदला वरती चढण्याची क्रिया सांगत आहेत. तर हे हे वाक्याचा अर्थ वेगवेगळा कसा निघाला की ते त्याच्या संदर्भावरून, त्याच्या परिस्थितीवरून, आजूबाजूची परिस्थिती काय त्यावरून तुम्ही त्या वाक्याचा अर्थ काढ काढता येतो. ते संदर्भावरून परिणाम ठरवणे, वस्तू कोणत्या संदर्भात दिसते त्यावर तिचा अर्थ बदलतो. म्हणजे हे वाक्य जे आहे ते तिथल्या परिस्थितीनुसार, तिथल्या संदर्भानुसार त्या वाक्याचा अर्थ तुम्ही घेता. मग इथे उदाहरण दिलं, पांढरा रंग शांतीचा प्रतीक आहे पण रुग्णालयात आजाराची आठवण देते. म्हणजे पांढरा रंग म्हटला की तुम्ही काय म्हणणार, नेमकं कोणतं त्याचं प्रतीक मागायचं. पांढरा रंग हा शांततेचा प्रतीक पण आहे. ओके, युद्धामध्ये असेल पांढरा रंग दाखवला तर तिथे शांतीचा प्रतीक म्हणून मानलं जाईल. पण तो जर पांढरा रंग पांढरा रंग ची चादर वगैरे तुम्ही रुग्णालयात दाखवलीत तर तिथं आजाराची आठवण येईल तुम्हाला. तिथे शांतीचा प्रतीक म्हणून त्या पांढऱ्या रंगाची आठवण येणार नाही, तर ती आजाराची आठवण येणार. सूचनांचा परिणाम, दुसऱ्यांच्या सूचना किंवा संकेतांमुळे संवेदन प्रभावित होते. उदाहरण, हा चहा फार चविष्ट आहे असे सांगितल्यावर आपल्याला तो अधिक चांगला वाटतो. म्हणजे सूचनांचा परिणाम, जर एकाने एखाद्याने जर आपल्याला संकेत दिला असेल की तिथे त्या भागात गेल्यानंतर तिथ तिथले कुत्रे चावतात, तर ही जी सूचना आहे त्या भागात गेल्यानंतर तुम्हाला ती सूचना आठवते आणि तो तुमच्या संवेदनावर परिणाम करते. तिथे गेले की तुम्ही तिथल्या कुत्र्यांकडे लक्ष जातं तुमचं आणि तुम्हाला त्या कुत्र्यांपासून सावध राहण्याची प्र मानसिकता होते की त्या कुत्र्यांपासून सावध राहण्याची तुमच्यामध्ये सावध राहण्याचे गोष्ट तुम्हाला आठवते की ह्या कुत्र्यांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. की मग एखाद्याने आपल्याला जी सूचना दिली आहे ते आपल्याला आपल्या संवेदनावरती प्रभावित करत असते. त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण तिथे वावरतो. मग एखाद्याने सांगितलं की चहा फार चविष्ट असेल आहे असं सांगितल्यावर आपल्याला चहा अधिक गोड लागतो. या ह्या ठिकाणीचा चहा फार चविष्ट आहे की त्या ठिकाणीचा चहा घेतल्यावर आपल्याला तो अधिक आपण तिथे रिकमेंड करतो आणि आपण तिथे आवर्जून तिथे चहा घेतो. म्हणजे सूचनांचा प्रभाव त्या संकेतांमुळे संवेदन प्रभावित होतं, आपलं संवेदनावरती प्रभाव करत असते त्या सूचना. सांस्कृतिक संधी व मर्यादा, सामाजिक निर्बंध, समाज आणि संस्कृतीनुसार वस्तूकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठरतो. समाज आणि संस्कृतीनुसार वस्तूकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठरतो. पांढरा रंग भारतातील शोकचिन्ह पण पाश्चात्य संस्कृतीत पवित्रता मानलं जातं. ओके, मग संस्कृतीनुसार आणि समाजानुसार आपला पाहण्याचा दृष्टिकोन ठरत असतो. आपल्या भारत देशामध्ये जर पांढऱ्या रंगाला शोकचिन्ह मानत असाल तर पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये पवित्रता मानली जाते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या समाजामध्ये त्याचा अर्थ वेगळा आहे आणि इतर समाजामध्ये, इतर संस्कृतीमध्ये त्या गोष्टीचा अर्थ वेगळा असू शकतो. होते मग ते संस्कृतीनुसार आपण तो त्या त्या गोष्टींना अर्थ देतो, त्या त्या गोष्टींचा अर्थ देऊन त्या गोष्टी संवेदन केल्या जातात. संवेदनाचे संघटन, ऑर्गनायझेशन ऑफ परसेप्शन. समिष्टवादी दृष्टिकोन, गेस्टॉल्ट. गेस्टॉल्ट या शास्त्रज्ञांचा दृष्टिकोन पाहूया. संपूर्ण हा त्याच्या भागांच्या बेरजेपेक्षा मोठा असतो. ओके, म्हणजे वेगवेगळ्या संवेदना एकत्र करून मनात एकसंध रूप तयार होते. संपूर्ण संपूर्णत्व जे आहे हा त्याच्या भागांच्या बेरजेपेक्षा नेहमी मोठा असतो असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे वेगवेगळ्या ज्या संवेदना एकत्र करून मनात एकसंध रूप तयार होते, हे समिष्टवादनाचं वादीचा दृष्टिकोन आहे. पुढे संवेदन संघटनाची तत्वे, यात काय आलं आहे? समीपता, जवळ असलेल्या वस्तू एकत्र वाटतात. आता ह्यात काही तुम्हाला पाठामध्ये इथे काही तुम्हाला काय म्हणतात प्रयोग दिलेले आहेत. जवळ असलेल्या वस्तू, जरा समजा आता जवळ असलेल्या वस्तू एकत्र वाटतात. जर आता तुम्ही ठिपक्यांची रांगोळी काढली असेल, तुम्ही रांगोळी काढलेले पाहिले असेल, तिथे ठिपक्यांच्या रांगोळी तुम्ही जेव्हा एकत्र एक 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 ठिपका, तो ठिपका वेगवेगळा असतो, पण त्यांचा एक संच बनवला की त्या सगळे ठिपके जवळ असलेले वाटतात, एकत्र असलेले वाटतात. बाजूला असलेले ठिपके त्यांचा गट तयार होतो. ओके, मग समानतेचे तत्व, एकसारख्या वस्तू एक एक एकत्र वाटतात. जर समजा की तुम्ही एका मागोमागे एक एका ठिक एका एका ठिकाणी वर्तुळाचं चित्र काढलं, त्याच्या बाजूला त्रिकोण का चौकोन काढलं, पुन्हा वर्तुळ काढलं, पुन्हा चौकोन काढला, असं करत करत तुम्ही चारी बाजूने तसे गो गो वर्तुळ आणि चौकोनाचे ठिपके काढलेत की तुम्हाला ते तुमचा गट तयार होतो. वर्तुळांचे जे ठिपके जेवढे असतील त्याचा एक गट तयार होतो आणि चौकोनांच्या ठिपक्यांचा एक गट तयार होतो. म्हणजे समान असलेल्या गोष्टी तुम्हाला एकत्र दिसतात. मग त्यापैकी ते वर्तुळसारखे जे जेवढे समान ठिपके असतील त्या गोष्टी तुम्हाला एकत्र दिसतील आणि जे चौकोनाचे जे ठिपके असतील त्या गोष्टी चौकोनाच्या ठिपके तुम्हाला एकत्रित झाल्यासारखे दिसतील. म्हणजे एकसारख्या वस्तू एकसारख्या दिसतात, एकत्र दिसतात. ज्या एकसारख्या वस्तू आहेत त्या रांगोळीमध्ये त्या तुम्हाला एकत्र दिसल्या दिसतात. एकाच रंगाचे बिंदुगट म्हणून वाटतात. संपूर्णता, पूर्ण आकृती आकृती ही पूर्ण वाटते. म्हणजे तुटक वर्तुळही गोल दिसते, म्हणजे संपूर्ण आकृती पूर्ण वाटते, म्हणजे अपूर्ण आकृती पूर्ण वाटते. जर तुम्हाला अर्ध अर्ध वर्तुळ वर्तुळ दिला असेल तर तुम्ही ते अर्ध वर्तुळ म्हणून पाहत नाही, तर ते संपूर्ण वर्तुळाचं चित्र आहे असं तुम्ही पाहता. त्या वर्तुळाला अर्धा स्वरूप देत नाही, त्याला पूर्ण स्वरूपामध्ये तुम्ही आपण ग्रहण आकलन करतो, समज करून घेतो. म्हणजे एखादी वस्तू जी अर्धवट जर असेल तर ती पूर्ण केल्याचं, संपूर्ण केल्याचं आपण मानतो.
सातत्याचे तत्व, रेषा किंवा आकृती सतत चालली आहे असे भासते. झाडांच्या रांगा, सरळ रेषा. म्हणजे सातत्याचं तत्व काय म्हणतंय की एक गोष्ट सरळ रेषात मांडलेली आहे, जसं झाडांच्या रांगा त्यांच्यामध्ये गॅप असतो, अंतर असतं, पण ते एका नजरेत पाहिलं की ती सरळ रेषेमध्ये लावलेली झाडं आहेत असं आपल्याला जाणवतं. मग त्याला सातत्याचं, मग ते सातत्य कंटिन्युटी आलेली आहे त्यात दिसून येते. सातत्य त्याच्या त्या झाडांच्या रांगामध्ये सातत्य, सरळ रेषेचं सातत्य दिसून येतं. म्हणून म्हणून रेषा किंवा आकृती सतत चालली आहे असे भासते. किंवा ठिपक्यांचं पण तुम्ही ते पाहू शकता. ठिपक्यांनी तुम्ही सरळ रेषा काढलीत किंवा ठिपक्यांनी यस काढलात किंवा आकार दिलात तर ते आकार सरळ आहे असं वाटतं. ते सातत्याने बनवल्यामुळे तुम्हाला ते सातत्याचं तत्व तिथे लागू होतं. समावेशनाचं तत्व, इन्क्लुजन तत्व, लहान भाग मोठ्या आकृतीत समाविष्ट होतात. आता लहान भाग आहेत हे कसं समावेशनाचं तत्व काय की ते जे लहान भाग असतील ते मोठ्या आकृतीमध्ये समाविष्ट झालेले दिसतात. संदर्भाचे तत्व, संदर्भामुळे अर्थ बदलतो. तेरा हा अंक बी असल्यासारखा दिसू शकतो. आता मगाशीच आपण ते उदाहरण घेतलं प्रमोदवर चढा, हे संदर्भानुसार त्याचा अर्थ बदलतो. तर इथे आणखी एक तेरा हा अंकाचा उदाहरण दिलेलं आहे. तेरा अंक तुम्हाला जवळून पाहिलं असतं दोन अंक वेगवेगळे दिसतील, एक आणि तीन. पण तुम्ही जसं जसं लांब जाल तसं तसं ते अंक तुम्हाला जो जोडलेले दिसतील आणि त्या अंकाचा बी झालेला दिसू शकतो. ते हे संदर्भावरून आहे, तुम्ही किती जवळून पाहता किती लांबून पाहता त्यावर डिपेंड आहे. आच्छादन, आच्छादित वस्तू पुढे पुढे दिसतात. एका वस्तूच्या मागे दुसरी वस्तू अंशतः झाली झाकलेली दिसते. ओव्हरलॅपिंग तत्व आहे आच्छादन, एखाद्या वस्तूच्या मागे दुसरी वस्तू झाकलेली दिसते. नंतर मग दिशेमुळे येणारे संवेदन संघटन, वस्तू कोणत्या दिशेने आहे यावरून आकलन होते. उद्या बाणाचे टोक दिशादर्शक वाटते. ओके, तर बाणाचे टोक ज्या दिशेने आहे त्या दिशेने आपल्याला आकलन येते की बाण बाण आपल्याला कोणत्या दिशेने जाण्यास सांगतोय, ते व दिशेने दिशेमुळे येणारे संवेदन. मग त्या बाण बाण जर फक्त एक काठी असेल तर तुम्हाला संवेदन होणार नाही. आडवी रेघ ओढलेली असेल तर तुम्हाला कुठे जायचं, राईटला जायचं, लेफ्टला जायचं याचं संवेदन होणार नाही. पण तेच जर राईटला जाणारा बाण असेल तर तुम्हाला ते संवेदन होतं की आपल्याला हे उजव्या बाजूला जाण्यास सांगत आहे. मित्रांनो, हा घटक इथे संपलेला आहे. आपण हा घटक साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा घटक चांगल्या प्रकारे समजून आला असेल आणि ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी ह्या घटकातील संकल्पना ज्या जटिल आणि मानसशास्त्रातील ज्या संकल्पना आहेत, या घटकातील ज्या संकल्पना आहेत, संवेदन, वेदन, संवेदन कसं होतं, संवेदनाचे तत्त्व, संदर्भाचे तत्त्व, सातत्याचे तत्त्व, हे सगळे तत्त्व जे आलेले आहेत, संकल्पना ज्या आलेल्या आहेत, ह्या चांगल्या प्रकारे तुम्ही ज्यावेळी पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी तुम्हाला सहजतेने त्या संकल्पना समजून येतील. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन घेऊन शिकूया. तुर्तास आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जाण्यापूर्वी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना हा चॅनल शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि असंच आम्हाला फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.